हाय, गुड आफ्टरनून. चालली आहे आमच्या बाळाच्या बड्डेची तयारी. इथं खुर्च्या वगैरे आणून ठेवलेल्या आहेत, जार पण आणलेले आहेत. इकडं जार आहे, तिकडं पातेली वगैरे सगळं आणून ठेवलंय. पातेली वगैरे घासायचेत आता. आता किती वाजलेत? एक वाजली. दोन वाजता बायका येतील, भाज्या वगैरे चिरायच्या आहेत. बायका यायच्या आधी म्हटलं थोडासा काढावा, म्हणजे नंतर त्यांच्याबरोबर पण थोडंसं दाखवते कोण कोण आले, काय झाले. नंतर संध्याकाळी पाहुणे सगळ्याचा एक पूर्ण व्हिडिओ काढून टाकणार आहे. आज काय दुपारनं टाकणार नाही, डायरेक्टली संध्याकाळी टाकणार आहे. थोडंसं एडिटिंग बिटिंग करावं लागेल ना थोडंसं, मला नाही जमत एवढं, पण जमतं एवढं प्रयत्न करणार आहे. आणि इकडं सगळं स्वच्छता वगैरे झालेली मस्त. हे बघा, सगळं अंगण वगैरे मोकळं केलेलं आहे पूर्ण. इथं सगळं असा ते टवट वगैरे हातरायचा, म्हणजे सगळ्या माणसं बसतील आणि जे काही जेंट्स लोक असतील ते खुर्चीवर बसतील, बायका खाली बसतील. असं नियोजन आहे शंभर दीडशे माणसांचं. आणि आचार्य मामा येतील थोड्या वेळाने स्वयंपाक करायला. आता आमचं थोडंसं अजून मुलांना आम्ही कानातले आणायला जाणार आहे आता, त्यांना कानातले आणायचे राहिले. आणि भाजीचं थोडासा वाटाणा वगैरे आणायचं राहिला, ते वाटाणा हे आणायचं आहे आता. ही बबली नटली या, पण ही बबली नटायची राहिली अजून. इथं कानात आणायचं आहे, तिचं तुटलंय कानातलं. मग माणसं वगैरे यायची म्हणलं थोडंसं असावं म्हटलं व्यवस्थित सगळं, म्हणून जायचंय आता आणायला. तिला आलाय राग, उशीर झाला तिला नेलं नाही आणायला म्हणून. चला असाच व्हिडिओ कंटिन्यू करा, अजून पुढं अजून बरंच काही दाखवायचं आहे तुम्हाला. तोपर्यंत बाय बाय, व्हिडिओ कंटिन्यू करा. इथं बघा आमचा स्वयंपाक चाललेला आहे. आता शिरा झालाय, दाखवा शिरा जरा. होय हो, शिरा दाखवा. इथं शिरा आहे, पायनॅपल शिरा केलेला आहे. इथं भाताचं चाललंय, मसाला भाजायचं. इथं भात चाललेला आहे, अजून भाजीचं राहिलंय काढायचं. आणि पाहुणे पण यायला सुरुवात झाली, तोपर्यंत म्हणलं दाखवा जरी. इकडं झालेत आमचे बाबा आले दोघा. <laughs> बाबा आले तिकडं. आमच्यात नवीन पाहुणे आलेत आज, आजपर्यंत नव्हते आले, आज पहिल्यांदा आलेत हे. आणि इकडं बसलेत आप्पा गप्पा मारायला. आता इकडं डेकोरेशन वगैरे चाललेलं आहे. तिकडं बारीकराव आमचा फिरतोय अजून, चाललंय इकडं तिकडं करायचं. तर ढाबळं बिबळं हातातलेलं आहे. आता संध्याकाळपर्यंत पाहुणे येते, तोपर्यंत सगळं तयार करावं लागल. पाहुणे तिथं आमच्या आजी आहेत, इथं आजी. इथं अजून आमच्या फुगं फुगवायचं चाललेलं आहे, अजून फुगाचं डेकोरेशनचं काही संपलेलं नाही. इथं आमच्या ताई आहेत, ताई नाही सासूबाई लागतात, आणि इकडे सासरे. <laughs> त्यांचं चाललंय फुगं फुगवायचं, अजून झालं नाही. इकडे आमचा मामा पण आलाय. <laughs> मामा आलाय, लाजतोय मामा, पहिल्यांदाच आला इकडं, म्हणजे बर्थडेला आलाय मामीला घेऊन आमच्या. तिथं त्याचं पण लग्न जमलेलं आहे. काय ग? हा आलेत आमचे नवीन वहिनी पण आलेत, त्यांचं लग्न जमलंय आताच, म्हणजे अजून जागा झालं नाही. अकरा महिन्यातली तारीख झालेली आहे त्यांची. बरं काय चालली गडबड थोडीशी, दाखवते मी तुम्हाला. लांबनं लांबनच जायला लागते. लाईव्हच घेतलं असतं पण कोण बघायचंच नाही. अजून आमचं एवढं फॉलो सबस्क्राईब पण नाही तर त्याच्यामुळे लाईव्ह काय चालणार नाही. काय मग काढायचंय? इकडं पण चाललंय ती तळायचं वगैरे. इकडं नवीन पाहुणे आलेत आमच्यात. ह्या ह्या आमच्या नवीन वहिनी आहे तिकडं. वहिनी इकडं बघा, नवरदेव पण तिकडं तुमचं लाजला असं तोंड करून बसलं. इथं आमच्या नवीन वहिनी आहेत, ह्या वहिनीची मम्मी आहे आणि इकडं आमची मम्मी आहे. चाललंय इथं पुसायचं, ती काढायचंय तळलेलं. इकडं पोरांचा पण खेळ चाललेला आहे. अजून संध्याकाळी पाहुणे भरपूर येणार आहेत, काय माहिती होतंय का नाही काढायला, त्याच्यामुळे आधीच काढून टाकते या. नंतर काय होणार नाही पाहुणे आले आणि संध्याकाळी अंधार पण पडेल, लाईटीचा काय भरोसा नाही, त्याच्यामुळं आताच काढून टाकलेला बरा आपला. म्हणजे कसं लोकांना पण दिसेल ना काय काय आज कार्यक्रम वगैरे आहे. मस्तपैकी आज चाललेली तयारी, जेवण वगैरे पण मस्त बनवलेलं आहे. बसते आता जरा थोडंसं. आता माझ्या घरच्या काय माहिती माहेरचे कोणी येतंय का नाही. इकडं आता यायला झाली सुरुवात, पण कसं पावसा पाण्याचं पण वातावरण आहे. सगळ्यांचे मुलं लहान आहेत माझ्या बहिणींची. मला आम्ही पाच जणी आहे, आम्ही पाच जणी बहिणी आहोत आणि त्यातले सगळ्यांच्या लग्न झाले ती आणि त्यांना सगळ्यांना छोटी छोटी मुलं आहेत, त्याच्यामुळं कोणी येतंय का नाही काय माहिती. इथं आमच्या सासूबाई आले ते बघा, नको नको म्हणते ते, तिथनंच बाय बाय. चालतंय, भेटू उद्याच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय. आणि संध्याकाळचं काय एखादा शॉर्ट वगैरे काढून टाकेल डेकोरेशनचा वगैरे कसं बनवलंय ते, एक पाच दहा सेकंदाचा तेवढाच मग बनवून टाकेन. तोपर्यंत बाय बाय.